जरांगे पाटलाविषयी काहीतरी बोलायचं आहे. जरांगे पाटलाविषयी बोलायचं म्हटलं तर बोलण्यासारखं भरपूर आहे. मला किती वेळ दिला तरी पुरणार नाही, तेवढा वेळ मी बोलेल. पण मी पहिल्यांदा धन्यता देईन त्या जरांगे पाटलाच्या आईला आणि बापाला. धन्य माता पिता तयाची, हा तयाचा हरिक वाटे देवा, की ज्यांचा हरिक देवाला वाटावा अशी दैवी शक्ती ज्या माणसामध्ये आहे. खर तर या जनमानसामध्ये एक दैवी शक्ती म्हणूनच ती जन्माला आली असावी. बघा तुम्ही, आतापर्यंत तसे झाले नाही का? आतापर्यंत उपोषण करणारे झाले नाही का? आतापर्यंत बऱ्याच जणांनी उपोषण केलंय, अंतिम टप्प्यात आले, पण अंतिम टप्प्यात येऊन सुद्धा ते मॅनेज झाले. पण हा माणूस कधीच मॅनेज झाला नाही. या माणसाचे आतापर्यंतचे उपोषण मला तरी वाटतं 18 ते 19 झाले नाही का? 50 उपोषण झाले. आता हे उपोषण कधीपासून आहे? मला वाटतं ते इथं सरटीला येण्याच्या अगोदर पण त्यांनी उपोषण केलेले आहे. 2002 पासून उपोषण चालू आहे. मला वाटतं त्या खर्डीची जी कोपर्डीची जी चिमुकली, काय नाव होतं तिचं? श्रिया का काहीतरी नाव होतं, श्रद्धा. या श्रद्धेसाठी कोपर्डी कुठं, बीड कुठं, सरटी कुठं, हा माणूस इथून जर तिथपर्यंत जर धावून जात असेल तर मी उपमा देईन त्यांच्या आईला जिजाऊची, उपमा देईन मी त्यांच्या आईला जिजाऊची, आणि मनोज पाटील जरांगे यांना उपमा देईन मी राजे शिवांची. का देणार आहे? तर राजे शिवांना सुद्धा आपला देह झिजवलाय, समाजासाठी लढले आणि समाजातील माझ्या आई बहिणीचं कुंकू बळकट ठेवलेलं आहे. तीच स्थिती त्याच उक्तीप्रमाणे कुणाच्याही रक्ताचं शोषण न करता अनेक लोकांनी त्यांच्यावर शिंतोडे उठवायला सुरुवात केली की हा पैसा येतो कुठून, एवढ्या महागड्या गाड्या येत्या कुठून, यांना सर्वांना जेवण्यासाठी अन्न येतो कुठून, गाड्यांचा पेट्रोल खर्च येतो कुठून. याचा जर विचार केला सर्व माईबापांनो, तुम्हाला सांगून जातो, प्रत्येकाच्या रोमा रोमामध्ये हृदयामध्ये सध्या आरक्षणाचं वारा आहे आणि मनोज पाटील जरांगे जे भाष्य करतात हे सत्यातलं सत्य आणि सत्यातलं सत्य भाष्य हे प्रत्येकाच्या हृदयात कोरले गेलंय आणि प्रत्येकाच्या हृदयात कोरले गेलं म्हणून तर जरांगे पाटलाच्या पाठीमागे ते उभे आहे. घोंगडे सांभाळणारे बोटावरचे सोडून द्या, मी कुणाचं नाम निर्देशन करीत नाही, कारण या गोष्टीचा फार त्रास होतोय 8-10 महिन्यापासून आम्हाला सुद्धा. हा घोंगडे सांभाळणारे सोडा, 1 2 3 असतील, पण बाकीच्या जवळपास 95 ते 90% पुढे पूर्ण समाज जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे. का तो पाठीशी आहे? आज जन्माला आलेलं बाळ 18 वर्षाचं सक्षम होईपर्यंत त्याला आरक्षण पाहिजे. जर त्याला ओबीसी मधून आरक्षण जर मिळालं नाही ना, तर हे साधं आरक्षण हे वरच्या वरच राहील आणि वरच्या वर असणाऱ्या आरक्षणाचा फायदा आपल्या मुलांना होणार नाही. जरा जागी व्हा तुम्ही सगळेजण. तो मनोज पाटील जर लढत असेल तर त्याच्या स्वतःसाठी नाही लढला हो. पहिलं उपोषण केलं तर त्याच्या एक एक पेशी जात होत्या, एक एक पेशी मरत होत्या शरीरातल्या, तोंडातून शब्द बाहेर पडत नव्हता, तरी सुद्धा ध्यास होता, मी मेलो ना तर अंत यात्रा निघेल आणि मी जिंकलो ना तर विजय यात्रा निघेल. अरे असा म्हणणारा जर नेता तुमच्या आमच्यातून जर बाहेर पडत असेल तर आपण किती संख्येने त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. त्यांना स्वतःसाठी स्वतःची खळगी भरण्यासाठी नाही अट्टाहास केला. अरे एवढे मंत्रिमंडळ आलं असेल पण त्यांना नाही मॅनेज झाला. त्यांना एकच सांगितलं असेल, माझ्या मराठ्याच्या पोराचं भलं व्हावं याकरताच मी आरक्षण करतोय. अरे आरक्षण करण्यासाठी पाहती संगती कशी होती, जेव्हा सरटीला जेव्हा मेळावा घेतला, जेव्हा सभा घेतली, त्या सभेची नोंद गिनीज बुकामध्ये झालेली आहे. कशी तयारी केली ती बघा. प्रत्येक रोडवरच्या पेट्रोल पंपवाल्याला सांगितलं होतं पेट्रोल फ्री मध्ये दे. प्रत्येक गॅरेज वाल्याला सांगितलं होतं माझ्या कुठल्या मराठ्याची गाडी जर बंद पडली ना तर त्या गाडीची व्यवस्था तू कर. पाणीवाल्याला सांगितलं होतं प्रत्येक मराठा आरक्षणाला येणारे त्या प्रत्येकाला पाणी वाटण्याचं काम तुम्ही करा. प्रत्येकाला सांगितलं होतं की आपल्या भागातल्या लोकांनी प्रतिनिधित्व करा, सर्वांनी सहकार्य करा. आंदोलन आपला शांततेत करायचंय, कुठे गालबोट लागायला नको. या अनुषंगाने एक नाही 50 उपोषण जरांगे पाटलाने केलंय. जाता जाता एक सांगून जातोय की सर्वांनी एकजुटीने उभं राहा की 2024 ची लोकसभा विधानसभेमध्ये आपल्या मराठ्यांचाच ध्वज फडकला पाहिजे, पण तो आरक्षण म्हणून फडकला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.